तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला सकाळी रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना होत असते. रामधूनमध्ये एक दिवस भागीमारी आणि एक दिवस पेंढरी असा आम्ही क्रम केलेला आहे. तर आजचा म्हणजे हा रविवार पेंढरीचा आहे, तर पुढचा रविवार भागीमारीचा राहील आणि त्याच्यानंतरचा रविवार पेंढरीचा राहील. तर अशा प्रकारे दोन्ही गाव आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आज हे विद्यार्थी 8 मार्चला म्हणजे काल जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला. त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्त हे मुलं काही संदेश, काही नारे देतील, तर पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, 1 2 3 start.
जागतिक महिला दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
जागतिक महिला दिनाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
स्त्रियांचे सन्मान स्त्रियांचे सन्मान
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
स्त्रियांचे सन्मान
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मुलींना शिक्षण मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. मुलींना शिक्षण मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. मुलींना शिक्षण मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
महिला दिवस केव्हा साजरा करतात?
8 मार्च, 8 मार्च.
महिला दिवस केव्हा साजरा करतात?
8 मार्च, 8 मार्च.
महिला दिवस केव्हा साजरा करतात?
8 मार्च, 8 मार्च.
भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण?
भारतरत्न इंदिरा गांधी, भारतरत्न इंदिरा गांधी.
भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण?
भारतरत्न इंदिरा गांधी, भारतरत्न इंदिरा गांधी.
भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण?
भारतरत्न इंदिरा गांधी, भारतरत्न इंदिरा गांधी.
भारताचे राष्ट्रपती कोण आहे?
द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू.
भारताचे राष्ट्रपती कोण आहे?
द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू.
भारताचे राष्ट्रपती कोण आहे?
द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू.
भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील.
भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील.
भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण?
प्रतिभाताई पाटील, प्रतिभाताई पाटील. हा दिवस साजरा करण्यासाठी कोणी पुढाकार घेतला? Clara Zetkin, Clara Zetkin. हा दिवस साजरा करण्यासाठी कोणी पुढाकार घेतला? Clara Zetkin, Clara Zetkin. हा दिवस साजरा करण्यासाठी कोणी पुढाकार घेतला? Clara Zetkin, Clara Zetkin.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. अशा प्रकारे आपण प्रत्येक दिवसाला जे कोणी जे ज्या दिवसाला महत्व असतं त्या दिवसाचा आपण इथे विषय घेत असतो. म्हणून जागतिक महिला दिनानिमित्त विषय घेतला. अशा प्रकारे जे काही तो विषय असते त्या विषयावरती आपण चिंतन मंथन करत असतो. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, राणी लक्ष्मीबाई की. बोलो रे भाई सब संतन की, आज के आनंद की. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद.